चला तर आज आपण पिकांच्या जाती हा टॉपिक कव्हर करणार आहोत, ज्या येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत आवश्यक आहे. तर पहिले पिकाची जात आहे ऊस. पिकाच्या जाती आहेत सी ओ चारशे एकोणीस, सातशे चाळीस, एकाहत्तर पंचवीस, याला संपदा असे म्हणतात एकाहत्तर पंचवीसला. तर नेक्स्ट आहे बहात्तर एकोणीस, तिला संजीवनी असे म्हणतात. ऐंशी चौदा महालक्ष्मी असे म्हणतात. नेक्स्ट पीक आहे आपलं कापूस, जे अत्यंत आवश्यक आहे महा महाराष्ट्रातलं, जे रेगूर मृदेत येते. चला तर त्याच्या जाती बघूया. H two, H four, H six, Varalakshmi, Savitri, D C H बत्तीस ह्या कापसाच्या महत्त्वाच्या अशा जाती आहेत. नेक्स्ट पीक आहे तंबाखू. तंबाखूचे H S nine, K K एकोणीस व वीस, एस सत्तावीस, एम पी अठ्ठावीस ह्या तंबाखूच्या जाती आहे. नेक्स्ट पीक आहे आंबा. आंब्याच्या जाती साई सुगंध, परभणी, हापूस, केशर, मलगोवा, तोतापरी, बे बेनिशान, दशहरी, नागिन, आम्रपाली, नीलम, लंगडा, पायरी, सिंधू, सायखेडा, रत्ना ह्या आंब्याच्या प्रसिद्ध अशा जाती आहेत. नेक्स्ट पीक आहे डाळिंब. तर डाळिंबाच्या जाती बघूया. सी एकशे सदोतीस, फुले आरक्ता, भगवा, गणेश, मृदुला, अष्टगंधा, मस्तक ह्या डाळिंबाच्या जाती आहेत. नेक्स्ट पीक आहे कागदी लिंबू. तर कागदी लिंबूच्या जाती आहे साई सरबती, फुले सरबती, प्रमालिनी, विक्रम, स्थानिक ह्या कागदी लिंबूच्या जाती आहेत. नेक्स्ट पीक आहे मोसंबी. मोसंबीची जाती काय आहे तर फुले मोसंबी, ज्वेलरी, माठ, ब्लड रेड, सातगुडी, वॉशिंग्टन नेव्हेल ह्या मोसंबी पिकाच्या जाती आहे. नेक्स्ट पीक आहे मूग. मुगाची जात काय तर जळगाव सातशे एक्याऐंशी, जळगाव सातशे एक्याऐंशी, टी ए पी सात, कोपरगाव, वैशाखी, पुसा वैशाखी ह्या मुगाच्या जाती आहेत. आणि उडीद, उडीदाच्या जाती बघा. सिंदखेडा एक, नंबर पंचावन्न, डी सहा व सात, टी नऊ ह्या उडीदाच्या जाती आहे. नेक्स्ट पीक आहे गहू. एच डी एकवीस एकोणनव्वद, निफाड चौतीस, कल्याण सोना, पूर्णा, एच डी पंचवीस झिरो एक ह्या गहू पिकाच्या जाती आहेत. नेक्स्ट पीक आहे भुईमुग. तर भुईमुगाच्या जाती बघूयात. तर फुले प्रगती, I C G S अकरा, एस बी अकरा, टी ए जी चोवीस, गिरनार एक, टी एम व्ही दहा ह्या भुईमुग पिकाच्या जाती. नेक्स्ट पीक आहे करडई. भीमा, गिरणा, शारदा, तारा, लाखपूर सात, आठ, जारी केलेलं वाण आहे आठ, एक व सहा ह्या करडई पिकाच्या जाती आहेत. नेक्स्ट पीक आहे सूर्यफूल. मॉडर्न, सूर्या, एस एस छप्पन, ई सी अडुसष्ट चारशे चौदा, भानू, फुले रविराज, एस एच अकरा, ह्या सूर्यफूल पिकाच्या जाती आहेत. नेक्स्ट पीक आहे सोयाबीन. तर सोयाबीनच्या जाती कोणत्या आहेत? तर एम ए सी एस तेरा, एम ए सी एस एकशे चोवीस, एकशे अठ्ठावीस व एक चारशे पन्नास, पी के व्ही एक हजार एकोणतीस, फुले कल्याणी, मोनिटा ह्या सोयाबीन पिकाच्या जाती आहे. तिळाच्या जाती बघूया. फुले तीळ नंबर वन, तापी, पद्या, जे एल टी चारशे आठ ह्या तीळ पिकाच्या जाती आहे. नेक्स्ट पीक आहे भात. भात हे महत्त्वाचं पीक आहे. भाताच्या जाती रत्ना, पराग, अंबिका, तेरणा, जया, फुले समृद्धी, मसुरी, सुवर्णा, दारणा, बासमती, भोगावती, प्रभाकर, आविष्कार, सबादी, सांबा. सांबा ह्या भात पिकाच्या जाती आहे. नेक्स्ट पीक आहे मका. मक्याच्या जाती आहे त्रिशूलता, डेक्कन एकशे तीन व एकशे पाच, धवल, आफ्रिकन टॉल, पंचगंगा, प्रभात, मांजरी, नवज्योती, शक्ती एक ह्या मका पिकाच्या जाती आहे. नेक्स्ट पीक आहे ज्वारी. ज्वारीच्या जाती बघूयात. फुले माऊली, फुले अमृता, फुले उत्तरा, फुले यशोदा, रुचिरा, जिलवा, मालदांडी, एस पी व्ही पाचशे सात, स्वाती, सी एस एच एक, सी एस एच दोन, तीन ह्या ज्वारी पिकाच्या जाती आहे. नेक्स्ट पीक आहे बाजरी. तर बाजरीच्या बघूया. श्रद्धा, सबुरी, प्रतिभा, एम एस तीनशे सहा, एम एच एम एच एकशे एकोणऐंशी, एच बी एक, एच बी दोन, आर डी एस एकशे सतरा ह्या झाल्या बाजरी पिकाच्या जाती. तूर पिकाच्या जाती बघूया. बी डी एन एक, बी डी एन दोन, बी डी एन सात, विशाखा एक, टी ए टी दहा, मारुती टी टी एकवीस ह्या तूर पिकाच्या जाती झाल्या. नेक्स्ट पीक आहे हरभरा. हरभरा पिकाच्या जाती बघूया. तर चाफा, वरगडा, विकास, चाफा, वरगडा, विकास, विश्वास, विजय, विशाल, विराट, भारती, श्वेता इत्यादी ह्या हरभरा पिकाच्या जाती आहे. तर आपण हे लेक्चर इथेच थांबूया. यानंतरच्या आणखी पिकाच्या जाती ज्या मी नेक्स्ट व्हिडिओ टाकेल तेव्हा त्यात कंप्लीट करून टाकेल. चला तर तुम्ही ह्या पूर्ण वाचून घ्या.